नमस्कार, मी राकेश फुलपगारे, Kaveri seeds अ, कंपनी प्रतिनिधी. आज आपण अ, चोपडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर या गावात कावेरी कंपनीची नादिया जी bhendi त्याच्या प्रात्यक्षिक प्लॉटवर आहे. हा प्लॉट डाळिंबामध्ये आंतरपीक म्हणून केलेला आहे. तर आज आपण शेतकऱ्यांकडून जाणून घेणार आहे की त्यांना अ, हे वाहन कसं वाटलं, जे कावेरी कंपनीचं नादिया वाहन आहे हे कसं वाटलं. नमस्कार दादा, अ, तुमचं गा- नाव, गाव आणि परिचय सांगा थोडक्यात.
आप्पासो आप्पासो भगवान मेकले, चोपडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
हम्म.
आम्ही नंबर सत्त्याण्णव चौसष्ट झिरो त्रेपन्न नऊ एकोणीस.
अ, नंबर? तुम्ही किती वर्षापासून bhendi करता?
आम्ही पाच वर्षापासून bhendi करतोय. आम्हाला ह्याचं उत्पन्न चांगलं, एक नंबर उत्पन्न आहे. रोगरायाला कमी आहे, थोडा अडचण नाही, मार्केटमध्ये चांगले आहे, सप्लाय होते सगळं, रुपये चांगला आपल्याला खर्च बिर्च चांगलं देते.
ही जी Nadiya Bhendi तुम्ही पाच वर्षापासून करताय, याच्यात काय काय चांगलं वाटतं तुम्हाला की तुम्ही पाच वर्षापासून कंटिन्यू करताय?
पाच वर्षापासून आपण करतोय. करते म्हणजे आम्हाला तोडाय चांगले वाटते, वजनाला चांगले, गिरायक चांगले येतंय, रोगराया कमी आहे.
अं, मार्केटला नेल्यानंतर व्यापाऱ्यांची पसंती कशी आहे?
व्यापारी पसंती चांगली आहे, एक नंबर पसंती आहे, पळून गिरायक येते आपल्याकडे.
बरं, हा, या ठिकाणी तुम्ही बघू शकता अतिशय हिरवागार असं त्या
हिरवागार अशी bhendi आहे, काय काळी पडत नाही, काय नाही, काय नाही, एक नंबर bhendi.
वजन चांगलं असल्यामुळे तुम्हाला उत्पन्न पण चांगलं भेटतं आणि अ, छोट्या छोट्या इंटरनोडवर bhendi लागल्यामुळं अ, त्याचं उत्पन्न तुम्हाला जास्त भेटतं.
वज उत्पन्न उत्पन्न बी चांगलं आहे. होय. bhendi bhendi हो, उत्पन्न खास आहे आपल्याला.
रोगराईला कसं आहे वाण?
रोगराईला एकदम कमी आहे, काय नाही, रोगराईच नाही,
रोगराईला बळी पडत नाही लवकर, त्याच्यामुळे तुमचा फव बरं, त्याच्यामुळे तुमचा फवारणीचा खर्च जो आहे तो कमी होतो.
बळ पडत नाही, अजिबात पडत नाही. कुठे दोनच फवारणी घेतलेले बघा आपण साहेब. खर कमी होतो, होय.
बरं, जे शेतकऱ्यांना bhendi लावायची त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
हा, आपली bhendi कावेरी तुम्ही लावा. कावेरी bhendi एक नंबर चांगली bhendi आहे. रोगरायाला कमी पडतंय, विक्रीला चांगले आहे, पैसे चांगले होते, नो टेन्शन मध्ये काम आहे, एक नंबर चांगले आहे.
बरं, कावेरी सीडची नादिया शेतकरी ज्यांना bhendi करायची त्यांनी आवर्जून करावी.
का आवर्जून ही bhendi करावं, कावेरीच bhendi करावं.
बरं, ठीक आहे, धन्यवाद.
ठीक, धन्यवाद.